मी काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
सर, मुख्यमंत्री महोदय यांची बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत? तुम्ही आता भेट घेऊन आलात, काय वाटतं?
नाही, त्यांची बॉडी लँग्वेज मला
का, काल काल
त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसते.
दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटोमध्ये.
कोणाचा?
अजित दादांचा.
त्यांचा आनंद आणि काय ते दुःखाचं हे मला काय समजत नाही.
पण आता उपमुख्यमंत्री आव्हाड
आव्हाड साहेब, याच्यापूर्वी तुम्ही म्हटला यापूर्वी तुम्ही म्हटला होता की शिंदे तुम्हाला वेळ देत नाही, तुम्ही अनेकदा वेळ मागूनही शिंदे.
पण मी दिलेली नाही. मी आज काय बोलायला घाबरतो की काय? नाही मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितलं घाणी जात, ए हे बघ रे काम करून दे, कागद काय.
आज आज मग मन की बात झाली का?
आज मनमोकळी चर्चा झाली.
काय काय एकंदरीत चर्चा होती?
संजय राऊत म्हणजे संजय राऊतांचं म्हणणं आहे की दादा उपमुख्यमंत्रीच राहणार, तुम्हाला वाटतं का?
काल अमोल मिटकरींनी ट्विट केलं होतं. काल अमोल मिटकरींनी ट्विट केलं होतं की जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा. अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केलं होतं, जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचं हे सूचक ट्विट होतं, सूचक ट्विट होतं.
बैठक सुरू असताना, बैठक संपल्या संपल्या त्यांनी असं.
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
दादा म्हणतात की उप लोक म्हणतात दादा परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला उपमुख्यमंत्री?
अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती. ज्याचे एकशे पस्तीस आहे त्याचा मुख्यमंत्री होणार आहे. हे लोक लोकशाहीतलं साधं गणित आहे.